Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आंघोळ पांघोळ झालेले, मस्त चहा वगैरे पिऊन झाला आहे. गौरांची सुद्धा आंघोळ केली. आता त्याला नाश्ता देते आणि नाश्त्याला म्हणजे आईने दादाच्या डब्यासाठी काय बनवले दाखवते. मी बनवते ना बटाटा, म्हणजे आई बनवायची, मला सवय लागली. तर बटाटा वांगा दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी अशी बटाटा फ्राय करते. हे बटाटा आणि मिरचीसुद्धा टाकली आणि वांगा वांगासुद्धा फ्राय केला आहे तिने. आणि इकडं गाठ्याची भाजी. तर मी वांगा घेणार आहे एक आणि नाश्ता करणार आहे मस्तपैकी. तर हे असं तिने बनवलं आहे. इथं गौरांशला थोडंसं घेतलं आहे. चलो चलो, अलत टेरेसवर मच्छी टाकले, मच्छी. अरे बाबा, पकड आत माऊचा गौरांश.
पण आहे बाबा, जाशील खालती. बघ तरी.
मग इका पुरली नसते काय तिथं खाली. सुकी मच्छी टाकले सगळ्यांनी शिवडीवरून आणले.
इथं माझे बाबा दारू इथं तुम तुम्ही इथं दारू पिता ना?
आणि तिघांची मच्छी, मोठ्या मामाची, यांची आणि कोणाची का मावशीची ना, मावशीचे.
मोठ्या मोठ्या पाशी.
हात पकड. टेरेस जागा आहे म्हणून अशी टाकले. आणि आई येऊ कुठं बसता इथं?
हं.
इथं काय करायला लागतं?
अरे बाबा, आम्ही जाणार संध्याकाळी घरी मस्त ट्रेनने जेवून खाऊन.
चल पाठी, चल पाठी, चल.
गौरांश हात पकड, पाठी चल, पुढं चल. कशाला टेरेसवरून सगळं दिसते. हा
तुमचा घर मोठा दिसतोय.
तुमचा घर तर मोठा दिसते.
या तुमचं घर आहे का खालचा? आणि यो
<laughs>
आमच्या दोघांच्या.
मामीजी आमची गेले मोर्चावर.
हाय हाय बोलो, हाय हाय.
साड्या बंद करा, हल्दीला देतात त्या.
चल उतर उतर.
आता किती वाजता येते काय माहिती. इकडे मंदिर हनुमानाचं. चला चला उतरा खाली. झालं ना, जा मामासोबत केला. चला मी पण उतरते. हे बघ वरती कावलाय. मच्छी मस्त आम्ही खाली आणून ठेवली. वरती परत आजीला बसायला लागलं असतं म्हणून बोललो खाली चाल, खाली बघू मस्त. आणि इकडं गौरांशी महाराजांना आमच्या भरवते. भरवल्याशिवाय तोंडात जात नाही त्याच्या ना रे. काय रे गौरांश? दोघं पण गेले शाळेत. उतार बघा, डेंजर ऊन लागतंय. थंडी पण आहे आणि ऊन पण आहे. बेकार ऊन आहे बेकार. वाजले ते म्हणजे साडेबारा. आई आजीने बनवलंय काय लिंबू सरबत.
मीठ टाकलंस का जरा?
हा, जसा टाकलाय कमी होईल, कमी होईल, खालती होऊ शकतो.
हम्म. चाकून बघाल आणि मग नंतर जेवू. मामी आमची गेली मोर्चाला. त्याच्यानंतर बघू आता किती वाजता येते ती, नाहीतर मग एक वाजेपर्यंत जेवून घेऊ आम्ही. दह्याची पेटपूजा करते पहिला. चला, वाजले चार वाजून दोन मिनटं आणि आता सव्वा चार, चार पंचवीसच्या ट्रेनला निघायचा विचार होता, पण मग मामी बोलली सव्वा पाचच्या ट्रेनला जा. तयारी करून बसलेलो आम्ही, अजून नाही. सव्वा पाचच्या ट्रेनला जा.
चार वाजताची ट्रेन आली.
मच्छी भरायचं काम चालू झालं.
बावदाचा घातला तर तर सुकल तो.
चला, सव्वा पाचच्या ट्रेनला जायच्या बद्दल आत्ताच निघालो आम्ही. अरे बघ बघ कशी उडी मारते. चला येऊ,
मला
चला चल चल. हा, तिकीट काढून भेट.
मला ट्रेन
चला, आलेलो आहोत घरी. ग बसा.
जिंगळा.
आणि बॅग अनपॅक झालेली आहे आमची मस्तपैकी. मस्त झोपले दुपारी एवढं भारी. आता चपात्या बिपात्या काय बनवायचं ते बनवायचं. आणि आज निघणार हे
काय आहे आज? हे
अवतार बघा त्या ट्रेनमध्ये. कुठं निघणार?
आज निघणार आहे. पहिला जाणार पंढरपूर, मग जाणार गाणगापूर, मग जाणार अक्कलकोट.
पण इथून डायरेक्ट पंढरपूरला, डायरेक्ट सकाळी गेल्यावर दर्शन.
डायरेक्ट पंढरपूर. हं, हा, डायरेक्ट दर्शन.
मग आंघोळ करून जायला लागेल इथून तुम्हाला
म्हणजे
रात्री.
नाही, तिथं तिथं जाऊन आम्ही हे करणार.
रूम घेणार.
हा, आंघोळी करणार तिकडं, रूम घेणार, मग पुढे.
आता रा रात्री दहा वाजता निघणार आहेत. बंद करा, बंद करा.
असं.
चला, आता मी सगळं नीट करते. सुकलेले कपडे सुद्धा बघा, स्वतःचा शर्ट सुद्धा धुतलेला काढला नाही.
काल पाय बघ किती फाटलाय बाबा, बाबा, इथं फाटलाय असं लय ठिकाणी.
जा, त्याचं ते बसवून द्या सायकलचं चाक.
हात दुखतंय.
बाबा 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 बाबा. आता इकडचं आमचं काम चालू केलं तर सगळं काय बोलतात, पाय घाणीचे नुसते. आणि आलेला आहे चंगू.
सरपट्या.
ए चंगू, झाले सुटली का? मा बघितलं का मामाच्या घराला कलर मारत होता,
हा.
व्हिडिओ टाकलेले बघितले ना?
हम्म.
हा,
काय बोलते बघ.
पत्ते टाकले सगळ्या घरभर, ते उचलायला लाव.
हम्म, जा ते उचल तेवढ्यात मी एटीएम मध्ये जाऊन येतो.
पैसे कोण दिले?
काय माहित, मग पाच रुपये घेऊन फिरतोय तो.
दे.
पाच रुपये माझे.
जा चाकला.
नाही, यो टाकला होता.
इथं गौरांच्या सायकलला हा तिसरा चाक बसवण्यात येत आहे.
पप्पा, यो चाक लावायचा.
नाही, त्या साईडला चांगला आहे गौरांचा चाक.
जा चालव जा.
लावला तिकडचं तसंच लागलंय का?
हम्म. हा, तेच बघितलं ना.
नाही नाही.
असे दोन चाकं आणलेली, बघूया कसा निघतोय. जरा सावकाश सावकाश चालव जा, बघू दे जरा कसं लागलंय ते. थांब,
तो खाना मग बुद्धी करतात ते.
काय बदली करतात.
मला आवडली म्हणून मी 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 चट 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 खायला गेलो होतो.
हर्ष मामा पण नाही खात माहितीये, सोमवारी खायचं नसतं मच्छी.
कशाला?
ती खातात त्यांना खाऊ दे ना, तुला नाही खायचंय.
मी खाणार.
तू जातो ना मंदिरात, आपण जातो ना,
मी खाणार.
खाणार ना? तुला बघ, तुझ्याशी बोलणारच नाही मी.
मी पप्पाच्या घरी लावतो.
हर्ष मामा खात नाही सोमवारी मच्छी,
तो
कारण हा सोमवारी झालाय आणि सोमवारी खात नाही मी मच्छी, त्याच्यामुळं मग मी सुद्धा याला सवय लावते की सोमवारी नको ना, मंगळवारी तर ही लोकं खात नाही. पापा आम्ही तर खायचो पहिला, पण आता इथं लग्न झाल्यापासून मी इथं आले खात नाही. मग माझं सुद्धा म्हणणं आहे की सोमवारी याने नाही खाल्लं पाहिजे, पण कधी कधी खातो. तसं मी बिलकुल देत नाही त्याला. पण आता हा जाऊन तिथं खाऊन आला, आता तुला जय जय बाप्पा शिक्षा देणार,
कशाला?
परत खायचं नाही. मी कशाला सांगते तुला खायचं नाही, एक दिवस नाही खाल्लं तर काय होणार आहे? नाही तर अशी तर भाजीच खातो गौरांश, आणि आता नखरे करतोय. मम्माचं ऐकत नाही गौरांश बिलकुल. आणि काय बोलते, पप्पाने उल्लू बनवलं. काय उल्लू बनवलं पप्पाने?
काय बोललं बनवायचे बाबा त्यांना तिथं बसतात ना म्हणून तिथं हॉलमध्ये भात मारायला मग मग तुला ते ते जेव ते जेवत होते ना, मग त्यांनी एक नंतर ना तू म्हणजे खाल्लं ना, मग तुम्ही तुला त्याला तुला ना खोटं बोलले.
हम्म कुठं बसतात? हां, बाते मारायला बसतात. हम्म काय
ते रोज तिथं बसतात.
हॉलमध्येच बसतात?
हा हा.
अच्छा आहे का? थांब येऊ दे पप्पाला आता. मला उल्लू बनवतात काय? पण पप्पा मला बोलले की मी हॉलमध्ये बसतोय आता.
हॉलमध्ये बसते. उल्लू नाही बनवलं, नाही बनवलं, उल्लू नाही बनवलं.
तूच एक उल्लू आहे.
हे सासू सासू बघ.
हम्म.
कोणी दिलं माहिती?
चला, माझं जेवण झालं आहे, याचं झालं आहे, आता बाकीची लोकं जेवतील. माझं साडेआठ वाजायला आले. मग त्यानंतर भांडी वगैरे घासून यांची अजून बॅग भरायची आहे त्यांना, मग ते दहा वाजेपर्यंत निघतील, है ना?
हा, नाही निघणार. ना नाही.
पप्पा मग
तिथं लहान आहे, ते झोपणार तिथं बाथरूम मध्ये.
कुठं? बाथरूममध्ये येडा.
ते बाथरूम मध्ये दिसणार आहे. Bye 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 bye.
हवे खा बराबर.
कोणाच्या?
तुमच्या आता यांची बॅग भरलेली आहे आणि दहा वाजता चालले ना?
लेटर. दहाला निघेन.
नऊ वाजले आता.
यो आयफोन.
फोन करायचा आहे मला.
Hello, is this
उद्दिस उद्दिस
इझूस? हॅलो, इझूस.
उद्दिस. भांडे घासून झालेले आहेत माझे. आता यांची बॅग पॅक चालले सगळे. आधार कार्ड वगैरे ठेवून घ्या
हो.
नीट. पेन ठेवा, गोळ्या ठेवा,
शिक्षण आहे ना आपलं, पेन पाहिजे.
<laughs> गोळ्या ठेवा, गोळ्या.
अरे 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 अरे, सोन्यासाठी मी खाऊन दिला.
काय आणलेलं?
बरं, बॅग खोलून मला आठवलं तरी आता राहिलं असतं तसं.
बोरं.
हे तुला कपडे धुवायला पाहिजेत ना.
अरे वा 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 वा, बरं झालं ही बोरं आणली.
घे सोना,
हे बघा,
घे सोना, तुला राग येतो ना मी कपडे धुवायला टाकतो.
मग अशी टाकावे होतं ते, मी आता टाकले मशीनमध्ये.
उद्या धुवा आरामशीर, घाई नाही, उद्या धु. मला काहीच घाई नाही.
कायच काही नाही, पॅन्टी मशीनमध्ये गेले असते. मला आता उद्या हाताने धुवा लागतात.
नाही नाही नाही, उद्या मशनी तू, परवा धु मशनी. कोण तुला बोलणार आहे काय?
अशी ठेवू, ही चांगली राहते ना बोरं.
हां, ऑनलाईन दिले.
उद्या खाणार होता मस्त. वाजले ते म्हणजे साडे दहा आणि हे सुद्धा गेलेले आहेत. तो काय घेतला नाही मी, फोन इकडं होता आणि गेले. आता अकराची त्यांची ट्रेन आहे दादरवरून. मग जर जागे असले तर फोन करेल, असणारच, कारण अकराला किती टाईम आहे आता, साडेदहा वाजायला आले. आणि मग नंतर फोन करते. आता गौरांशसुद्धा झोपणार, गौरांशला झोपवणार आहे मी आता. तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या
मी घाण दिसतोय.
छान दिसतोय.
नाही घाण.
डेलीचं रुटीन जसं आहे, शाळा गौरांची, मग हेमतेम तेम तेम सगळं डेलीचं रुटीन चालू होईल माझं. चलो बाय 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 कर.
झालं तेल तर लावू डोक्याला.
काय लावू?
केशवन चार.
केस विचारून काय झोपताना आता केस विचारायचे असतात.
हा आता.
हां, झोप आता गुपचा. चलो बाय.
नाही निघत.